नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे आणि ज्या हिंस्र पातळीवरती ते सगळं पोहोचलेलं आहे, एक उसंतवाणी मी त्याच्यावरती लिहिली होती. काही जणांना असं वाटलं की मी Dhananjay Munde यांचं समर्थन करतो म्हणून त्याच्यासाठी हा एक मुद्दाम वेगळा Video करतोय. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी ज्या शेतकरी संघटनेचा बिल्ला लावतो ती शेतकरी संघटना वारंवार असं म्हणत आलेली की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या है. कुठल्याही विषयामध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये जेव्हा सरकारी हस्तक्षेप वाढतो तेव्हा तेव्हा विकृती तयार होती, तेव्हा तेव्हा समाजाच्या विकासाचे जे सगळे रस्ते होते, ते मार्ग होते, ते बंद होतात, अडथळा निर्माण होतो. समाज समाजाच्या पद्धतीने पुढे पुढे जातच असतो. त्याला सरकार नावाची गोष्ट कशासाठी वाटते लागते? अतिशय किमान गोष्टीच्या संदर्भामध्ये वैयक्तिक पातळीवरती काही करणं किंवा छोट्या समूहाच्या पातळीवरती काही करणं अवघड होतं. अशा वेळी सरकार नावाची एक गोष्ट असते. ही आता जे आवाढव्य असं सरकार होऊन बसलेलं ही केव्हापासूनची गोष्ट आहे? साधारणतः दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर जगभरामध्ये नवीन जी व्यवस्था आहे, लोकशाही, निवडणुका किंवा असे एक सरकार नावाची यंत्रणा, काही देशामध्ये लोकशाही जरी नसली तरी अशी यंत्रणा, हे सगळं गेल्या 50-100 वर्षातले जगभरामध्ये, आपल्याकडचंच नाही. पहिली गोष्ट म्हणजे सरकारशाही जेव्हा वाढते तेव्हा सरकारशाहीशी संबंधित जे जे लोक तयार होतात असतात त्याच्यामध्ये त्यांचा माज वाढतो. मग त्याच्यामध्ये नोकरशहांचा माज वाढतो. आपल्याकडे आणीबाणीच्या पर्यंत प्रत्यक्ष जो कारभार होता तेव्हा जरी ही नोकरशाही राबवत असली तरी त्यांना त्यांच्या हातामध्ये पूर्णपणे अधिकार एकवटलेले नव्हते. आणीबाणीच्या काळामध्ये पहिल्यांदा असं घडलं की पूर्णपणे सरकार नावाची गोष्ट म्हणजे लोकनेते नावाची गोष्ट अस्तित्वात नव्हती. विरोधी पक्ष तुरुंगात होते, Congress चे सगळे इंदिरा गांधींच्या दादागिरीखाली दबलेले होते, पूर्णपणे अधिकार केंद्रित सगळं बरखास्त झालेलं होतं, अधिकार केंद्रित झालेले होते. ते जे सरकारी अधिकारी आहेत त्यांच्या हातामध्ये. तिथून पहिल्यांदा आपल्या अधिकाराची त्यांना प्रकर्षाने जाणीव झाली, याचे फायदे कसे उपटते येतात हे लक्षात आलं आणि इथून ती सुरुवाती हे लक्षात घ्या. त्याचा धागा मी इथपर्यंत का आणून जोडतो की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये Dhananjay Munde घ्या, वाल्मिक कराड घ्या, संतोष देशमुख घ्या, हे सगळी तुम्ही नावं घ्या, आधीचे प्रमोद महाजन घ्या, गोपीनाथ मुंडे घ्या, तिकडे सुरेश धस घ्या, सगळे राजकीय नेते आहेत. जयदत्त क्षीरसागर घ्या, त्याच्या आधीच्या त्यांच्या मातोश्री केशर काकू क्षीरसागर घ्या, बाबूराव आडसकर घ्या, सुंदरराव सोळंके घ्या, हे सगळे त्या ठिकाणचे नेते, मराठा असो, वंजारी असो, बाकीचे कुठले OBC असो, जातींना काही फरक पडत नाही फारसा. सगळे नेते जे आहेत ह्या सगळ्या नेत्यांच्या बाबतीमध्ये की त्यांच्या अवतीभोवती हे विषय का सगळे गोळा होतात?
एक धनंजय मुंडेचा सध्या नाव म्हणून बाजूला ठेवा, एक मंत्री आहे, एक आमदार आहे, एक खासदार आहे, एक जिल्हा परिषदचा अध्यक्ष आहे, नेमकं त्याच्याच भोवती हे असं का वाढतं? ह्याच्याशिवाय उद्योग जगत किंवा बाकीच्या सगळ्यामध्ये जिथे काही मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग व्यवसाय वाढलेला असतो, अधिकार एकवटलेला असतो, तिथं ह्या पातळीवरची क्रूरता का येत नाही? तुलनेने काही प्रमाणामध्ये असती ती गोष्ट वेगळी. मग तुमच्या म्हणून पहिला जो मुद्दा आम्हाला ह्या निमित्तानं धनंजय मुंडे प्रकरणात, हत्या प्रकरणात समोर ठेवायचा की सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण अनावश्यक सरकारशाही वाढवून ठेवलेली आहे. आणीबाणीच्या काळानंतर नोकरशाहीचा माज वाढला, आपल्या हातामध्ये अधिकार आल्याच्या नंतर ज्या पद्धतीचं नेते वागायला लागतात ते वाढायला लागलं आणि ह्या सगळ्यातून एकीकडून भ्रष्टाचार वाढला, दुसरीकडून दादागिरी वाढली आणि तिसरीकडून ही जी विकृती आहे त्या वाढली. हे सगळं तुम्हाला ह्याच्या नेमकं उलट ज्या ज्या ठिकाणी सरकारी हस्तक्षेप नाही ती ती सगळी क्षेत्र त्या ठिकाणी छोटा मोठा भ्रष्टाचार तुम्हाला आढळेल, पण तुलनेमध्ये त्या ठिकाणी कार्यक्षमता जास्त आहे, तुलनेमध्ये त्या ठिकाणी बाकीचा जो सगळा कारभार आहे तो शांततेने चालू आहे असं तुमच्या लक्षात येईल. म्हणजे काय झालंय माहिती आहे का, सरकारमध्ये, सरकारशाहीमध्ये सरकारचे कॉन्ट्रॅक्ट आणि त्याच्यामध्ये म्हणजे खाजगी याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर जो असतो तो आणि सरकारी कामामधला कॉन्ट्रॅक्टर तो, ह्याच्यामध्ये फरक कसा असतो? मी स्वतः अभियांत्रिकी क्षेत्रातला आहे, मला त्याच्यातली बऱ्यापैकी माहिती आहे. काही अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये काम करणारे शापूरजी पालनजी सारख्या संस्थेमध्ये मोठ्या ह्याच्यात काम करणारा आमचा एक अभियंता मित्र आहे. त्याचं काम पाहून त्याच संस्थेनं त्याला सांगितलं मोठ्या कॉर्पोरेट ह्यानं की तुम्ही एक स्वतंत्रपणे करा, आम्हीच तुम्हाला कामं देतो. आणि जेव्हा मी त्याच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी त्या बाकीच्या स्कीमच्या ह्याच्या नादालाच लागत नाही, मी इंडस्ट्रीयल कामं करतो, कारण की त्या कामामध्ये एक तुमचं ॲप्रिसिएशन, चांगलं काम केलं तर हे पण होतं, तुमच्या बुद्धिमत्तेला, तुमच्या प्रतिभेला त्या ठिकाणी त्याचं कौतुक केलं जातं आणि त्या पद्धतीने तुम्हाला काम मिळतं. ह्याच्या नेमकं उलट सरकारी पातळीवरची कामं करायची म्हणली तर ती पैशाची देवाणघेवाण, 2 नंबरचे धंदे, दादागिरी आणि इतकं करून सुद्धा जी काही क्वालिटी काम केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये फारसं काही नाही. किंवा या क्षेत्रात काम करणाऱ्या एकतर आमच्या अभियंता मित्र आहेत, ज्येष्ठ आहेत ते, त्यांनी भांडणं करून त्याच्यानंतर झगडा देऊन शासकीय पातळीवरचा एक मोठा प्रकल्प रद्द करून घेतला, जेणेकरून Maharashtra शासनाचे 1000 कोटी रुपये वाचले. एवढं करून सुद्धा त्यांना जी हॅरेसमेंट सहन करावी लागली किंवा नंतरही लागते आहे ती केवळ आणि केवळ ते त्या सगळ्या भ्रष्ट व्यवस्थेला सपोर्ट करत नाहीत म्हणून. पक्ष कुठलाही असो, आश्चर्याची गोष्ट आहे, ह्याच्यामध्ये Congress, राष्ट्रवादी, Shivsena, भाजप असा काहीही फरक नाही. म्हणून मी स्पष्ट करतोय, धनंजय मुंडे असो की त्या ठिकाणी Congress चा कोणी असला असो किंवा भाजपचा, धनंजय मुंडे ते एक काळ भाजपमध्येच होते ना, यांना काहीच फरक पडत नाही. महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांच्या मतभेदातल्या संदर्भातला किस्सा मी वारंवार सांगतो, तो याच्यातला एक मुद्दा असा आहे, जेव्हा पत्रकारांनी विचारलं होतं महात्मा गांधींना, तुमचे एवढे शिष्य म्हणतात पण तरी तुमच्यामधले नेमके मतभेदाचा मुद्दा काय आहे, तो ह्या सगळ्याच मुळे गांधी इतकं स्पष्टपणे म्हणले होते की मला भारतातून इंग्रज नाही गेले तरी चालतील, पण इंग्रजाची नीती गेली पाहिजे, म्हणजे सरकार कसं चालवायचं आणि काय ते. पण जवाहर मात्र इथून इंग्रजांना घालवायला बसलेला, इंग्रजांची नीती राहिली तरी त्याला चालेल. आणि हा आमच्या दोघातला फरक आहे. हे आम्ही वारंवार सांगतो. सरकारशाही बळकट करायची, नेहरूंनी सगळी सरकारशाही बळकट केली, इंदिरा गांधींनी बळकट नाही केली, त्या सरकारशाहीला माज कसा येईल हे बघितलं. आणि नंतर ज्या पद्धतीनं तो भ्रष्टाचार आणि सगळं वाढत गेलं, स्वतः राजीव गांधींनी कबूल केलेलं आहे, 1 रुपयामधले फक्त 15 पैसे खाली पोहोचतात आणि 85 पैसे मधल्या व्यवस्थेत गडप होतात. जर असं असेल तर त्याच्यामधून अशा पद्धतीच्या विकृती तयार होणे हे सगळं खंडणीची गोष्ट आहे. हे सगळं तिथले कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळावेत आणि काय आहे, हे सगळं सरकारी कामाशी निगडीत विषय. एक साधा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, याच्यातला एकही कोणी माणूस असा नाहीये की तो रोज काहीतरी मजुरी करतोय किंवा योग काहीतरी काम करतोय किंवा आपल्या आपल्या प्रतिभेप्रमाणे एखादं काम करून त्याच्या मोबदला मिळवतोय, एकही नाही याच्यामधला असा. या सगळ्या प्रकरणातला मारहाण करणारे, ज्यांचा मृत्यू झाला ते, त्यांना उचकवणारे ते, हे सगळे सरकारशी संबंधित लोक आहेत. एक तर ते कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, एक तर ते नेते आहेत, सरपंच, म्हणजे सगळे तुम्ही बघा या सगळ्या प्रकरणातले वरपासून खालपर्यंतचे जे सगळे अडकलेले लोक आहेत ते सगळे सरकारशाहीचे काय म्हणता येईल त्याला प्रतीक आहेत. आणि त्यांच्यामधले हे म्हणजे एखादं डबकं साचल्यानंतर त्या डबक्यामधले किडे आणि त्यांच्या मारामाऱ्या आणि तिथं वास सुटावा असं जे ना तसं झालेलं आहे हे. मग ह्याला उपाय काय आहे? एक Dhananjay Munde उद्या दोषी आढळला तर त्याचा राजीनामा घ्या, हे मी स्पष्टपणे सांगतो. त्याला दोषी म्हणून काय शिक्षा द्यायची ते द्या, त्याच्याबद्दल माझ्यासारख्यांना कुठली कशाची सहानुभूती नाही. पण जर हे सगळं समूळ नष्ट करायचं असेल तर ती कॅन्सरची गाठ ही सरकारशाहीमध्ये आहे. जोपर्यंत आपण सरकारी हस्तक्षेप कमी करत नाही तोपर्यंत ह्या विकृती थांबणार नाहीत. आज प्रत्यक्ष हत्या झाली, उद्या हत्या होईल की असं नाही, पण त्या पद्धतीच्या विकृती वाढत जातील हे लक्षात ठेवा. Dhananjay Munde यांचा राजीनामा, संतोष देशमुखांची हत्या, वाल्मिक कराडला अटक, हे सगळे सुट्या सुट्या रांगोळीचे ठिपके नाहीयेत. हे सगळे मिळून एक सरकारशाही नावाची जी भ्रष्ट रांगोळी होऊन बसलेली आहे तिचं सगळं चित्र आहे हे. ते जर आपल्याला कमी करायचं असेल, हे जर नष्ट करायचं असेल, कमी करायचं असेल, मर्यादित करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा सरकारी हस्तक्षेप नावाची जी काही गोष्ट आहे ती आपण जोपर्यंत कमी करू शकत नाही तोपर्यंत आपण ह्याच्यातून बाहेर पडू शकत नाही. Dhananjay Munde जेव्हा केव्हा जशा कुठल्या पद्धतीने दोषी आढळतील त्यांना तातडीनं शिक्षा व्हायला पाहिजे. मी त्यांचं काहीच समर्थन करत नाही, उलट त्यांच्या राजीनाम्याला उशीर झालेला आहे, त्यांनी तेव्हा तातडीनं राजीनामा द्यायला हवा होता. अंतर्गत काय राजकारण आहे, भाजपचा असो किंवा त्या महायुती सरकारचा असो, ते ते जाणे.
त्याच्याशी आमच्यासारख्याला काही देणं घेणं नाही. म्हणून हे स्पष्ट करू इच्छितो की केवळ धनंजय मुंडेच नाही, या निमित्तानं सरकारशाही, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, याचा मी पुनरुच्चार करतो. इथेच थांबूया. धन्यवाद.